शिर्डी_नगरपरिषद सार्वत्रिक सार्वत्रिक निवडणूक दहा ब प्रभाग क्रमांक दहा ब मधून सर्वसाधारण उमेदवारी मी दाखल केलेली आहे. मी माजी सैनिक प्रभाकर धोंडीराम गीते सार्वत्रिक निवडणूकसाठी दहा ब मधून फॉर्म भरलेला आहे. महिलांचे बचत गटाच्या मार्फत सबलीकरण करणे, सुशिक्षित तरुण मुलांसाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन करणे, तसेच स्वच्छता मोहीम राबवणे, आपल्या प्रभागामध्ये स्वच्छता मोहीम राबवणे, प्रत्येक घरामध्ये शौचालय देणे, तसेच महिलांसाठी बचत गटाच्या माध्यमातून लघु उद्योग चालू करणे व त्यांना सबलीकरण करणे. तसेच मी मागील तीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे व तसेच मी नामदार साहेबांच्या आधिपत्याखाली आजपर्यंत काम केले आहे महिला बचत गटाचे. त्यानंतर इथून पुढेही त्यांच्या आधिपत्याखाली काम करणार आहे. आज रोजी मी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे. सर्वसाधारण दहा ब दहा ब मधून अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे.
एका माजी निवडणुकीच्या रिंगणात उतरावं लागत आहे. काय नेमकं राजकीय तुमचा उद्देश आहे?
जसे की जनतेचे, जसे एक माजी सैनिकांनी देश सेवा केली आहे, तशीच एक जनसेवा करण्याचा एक मौका मिळावा व जनतेच्या माध्यमातून जनतेचे भ्रष्टाचार मुक्त तसेच जनतेच्या सोयीसुविधासाठी व प्रत्येक माता भगिनींच्या सोयीसुविधेसाठी भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी मी आपली उमेदवारी दाखल केलेली आहे.
नागरिकांना काय आवाहन कराल उमेदवार?
नागरिकांना मी प्रभाग दहा मध्ये माता भगिनी व बंधू भावांना सगळ्यांना नम्र विनंती करतो की मला अपक्ष उमेदवारी मी उमेदवारी सादर केलेली आहे, तरी मला सगळ्यांचा पाठिंबा आहे आणि तसेच पाठिंबा दिल्यामुळे मी हा फॉर्म भरलेला आहे. सर्वांच्या प्रभाग दहा मधील सर्वांच्या आशीर्वादाने मी फॉर्म भरलेला आहे.